शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, तर पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही ते लगेच चेक करा. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे व लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला जर जी आर पाहिजे असेल तर येथून तुम्ही तुमचा जो काही पीक विम्याचा जी आर आहे ते डाउनलोड करू शकता. व आता शेतकऱ्यांची त्याचप्रमाणे जिल्ह्यांची यादी पाहायची असेल तर तुमच्या जिल्ह्यात पैसे पीक विम्याची रक्कम जमा झाली का व तुम्हाला पीक विमा जमा झाला का, त्यासाठी तुम्हाला इथं प्रधानमंत्री पीक विमा योजना असं टाकलं तरी चालेल किंवा पीक विमा टाका किंवा प्रधानमंत्री फसल विमा योजना किंवा तुम्ही त्याच्या शॉर्ट फॉर्म सुद्धा टाकू शकता, पी प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर P M F B Y असं टाकलं तरी चालेल. तर त्यानंतर इथं तुम्ही त्याचं जे काही पोर्टलवरती इथं याल तर इथं पहिलं जे लिंक येईल तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर हा याचा शॉर्ट फॉर्म आहे. तर यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस आता इथं आता आपल्या मोबाईलवरती इथं ओपन झालेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला इथं लँग्वेजचं जे काही ऑप्शन आहे इथं दिलेलं आहे, तर इथून तुम्ही तुमची लँग्वेज चेंज करून घ्या तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पाहिजे असेल. तर आता जे की पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ते पाहण्यासाठी आता शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला यायचं आहे. तर शेतकऱ्यांचा अर्ज, तर पीक विमा फॉर्म भरणे आता सुरू झालेला आहे, तर ज्यांनी कोणी पीक विमाचा फॉर्म भरलेला नसेल तर अशाने भरून घ्या. तर तुम्हाला पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर शेतकऱ्याकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं दाखवेल. तर थोडं खाली यायचं आहे, जे की तुम्ही पीक विमा फॉर्म भरता वेळेस जे की मोबाईल नंबर दिलेला होता ती मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, इथं रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर इथून कॅप्चा जे आपण रिफ्रेश करून घेऊ. तर इथं कॅप्चा जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे येईल. तुम्हाला कॅप्चा जर ओळखू येत नसेल तर तुम्ही इथून कॅप्चा इथून रिफ्रेश करू शकता. तर इथं भरपूर कॅ दिसतील तुम्हाला. तर हा कॅप्चा आलेला आहे, तर इथं आपण जसेचा तसा इथं कॅप्चा इथं टाकून घ्यायचा आहे. तर इथं कॅप्चा टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला आता इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर मी माझा जो काही मोबाईल नंबर आहे इथं टाकून घेत आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर ओ टी पी सेंड झालेला आहे. तर इथं टायमिंगसुद्धा आलेला आहे. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे. तर मी ओ टी पी जे इथं पेस्ट करून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला जो काही ओ टी पी येईल ते व्यवस्थित चेक करून टाकायचं आहे. जसं मी इथं आता थोडं झूम इन करून घेत आहे. जसं मी सबमिटवरती क्लिक करेल तर यामध्ये मी ओपन झालेलो आहो. तर जे की तुम्हाला आता पॉलिसीच्या सर्व डिटेल्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. सर्वप्रथम इथून तुम्ही खरीप चेक केलं तर इथं थोडं इकडे यायचं आहे का राईट साईडला. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल जी की not found दाखवत आहे. जसं मी इथं रब्बी सिलेक्ट करेल, रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला तुमची डिटेल्स दाखवेल.
तर इथं तुम्हाला इयर सिलेक्ट करायचं. तर आता तुम्ही इथून रेकॉर्ड जे आहे यामध्ये आलेलं आहे दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, जे की पंचवीस आता सुरू आहे. तर इथं आपण दोन हजार चोवीस सिलेक्ट केलेलं आहे. जसं मी इथं खरीप सिलेक्ट करेल, थोडं तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं थोडं झूम इन करून तर यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे इथं जमा झालेले आहे अकरा हजार पाचशे अठ्ठावीस रुपये. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं जे काही टोटल क्लेम पेड, तर यावरती क्लिक करून कोणत्या तारखेला किती रुपये तुमच्या खात्यामध्ये इथं जमा झालेले आहे ते चेक करू शकता. तर इथं तुम्हाला थोडं खाली यायचं. तर आता जसं मी इथं रब्बी सिलेक्ट करेल तर रब्बीचा पीक विमा यांनी भरलेला नाही. तर आता खरीप जसं सिलेक्ट कराल तर इथं पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला जर दिसत असेल तर एकदम खाली यायचं आहे तुम्हाला. तर इथं आपण थोडं झूम इन करून घेऊ. त्यानंतर इथं तुम्ही स्टेटस चेक करून घ्या की पॉलिसीचं अप्रूव्हल आहे की नाही. जर तुमचं अप्रूव्हल जर दिसत असेल तर तुमच्या खात्यामध्ये सुद्धा लवकरच पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील, पीक विमा मिळालेला नसेल तर आता तुम्हाला काय करायला पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला पुन्हा पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे की कृषी संरक्षण पोर्टल आणि हेल्पलाईन या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता जे काही लेटेस्ट अपडेटनुसार फार्मर कॉर्नर दिसेल. त्यानंतर इथं कंप्लेंट स्टेटस चेक करू शकता, जे की तुमच्या क्रॉपचा लॉस झालेला आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला व्हॉट्सअपच्या थ्रूसुद्धा संपूर्ण डिटेल्स बघायला मिळेल. त्यानंतर इथं हेल्पलाईन एक चार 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 सात, तर या हेल्पलाईनला कॉल करूनसुद्धा तुम्ही तुमच्या पीक विम्याची तपासणी करून घेऊ शकता की तुम्हाला का पीक विमा मिळाला नाही, त्याचप्रमाणे तुमची कोणत्या चुकीमुळे तुम्हाला पीक विमा जमा झालेला नाही. त्यानंतर आता तुम्ही घरबसल्यासुद्धा पीक विम्याच्या ॲप्लिकेशनवरून क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही इथून चेक करता येईल. तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, जे की ॲप्सची लिंक आहे. त्यानंतर इथून तुम्ही सर्व डिटेल चेक करू शकता. तर ज्या कोणाला पीक विमा जमा झालेला नाही तर अशा शेतकऱ्यांनी आता तक्रार करूनसुद्धा तुम्ही तुमचा राहिलेला पीक विमा इथं मिळवता येणार आहे. तर यादीमध्ये नाव कशा पद्धतीने चेक करायचं आहे ते सुद्धा यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. यादीमध्ये नाव असेल तरच तुमच्या खात्यामध्ये इथं पीक विमा जमा होईल. त्यानंतर इथं तुम्हाला जिल्ह्यांची यादी जी काही एकदा दाखवून देतो की कोणकोणते जिल्ह्यामध्ये वाटप आता जे की खरीप आणि रब्बीचा जे की जमा झालेला आहे. तर इथं तुम्हाला सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला दोन हजार चोवीस खरीप तुमचं खरीप किंवा रब्बी प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर साईज इथं थोडं स्लो चालत आहे, त्यामुळे इथे लोडिंग घेता थोडं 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 वेट करा. त्यानंतर इथं आल्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या सर्वप्रथम.
तर आपलं महाराष्ट्र. तर आता यामध्ये आपण दोन हजार खरीप चोवीस दोन हजार जे की चोवीस आहे. त्यानंतर इथं आता जे काही वाटप सुरू झालेले जिल्हे आहे यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुं नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा आणि वाशिम आणि यवतमाळ. तुमचा एखादा जिल्हा असेल जिल्हा सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर त्या जिल्ह्यांमधील जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल, त्या तालुक्यांमधील किती जणांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर इथं दाखवल्याप्रमाणे इथे तुम्हाला दिसेल टोटल क्लेम पेड किती झालेले आहे. त्याचप्रमाणे मी एखादा डेमोसाठी इथं कारंजा सिलेक्ट केलेला आहे. तर कारंजा एरिया जे आहे, कोणकोणत्या एरिया आहे ते तुम्हाला इथे दिसेल. एखादा जे काही एरिया मी इथं सिलेक्ट करून घेत आहे ते एरियामधले व्हिलेजचे नावे तुम्हाला इथे दिसेल. व्हिलेजचे नाव दिसल्यानंतर तुम्हाला तिथे दिसेल की आतापर्यंत तुमच्या कोणत्या शेतकऱ्यांच्या व तुमच्या गावामध्ये किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर साईड इथं थोडी लोडिंग येत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला या संदर्भात जर अधिकच माहिती पाहिजे असेल व तुम्हाला तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जी की पीक विमा तुम्ही दोन हजार पंचवीसचा खरीपचा भरत आहे तर त्यासाठी कोणत्या चुका करायची नाही, जी की पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आहे. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.